सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये राईड विथ प्रज्वलमध्ये. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की ही राईड कुठली आहे. आपण जात आहोत भीमाशंकरला. कित्येक दिवस, कित्येक वर्ष मी हा प्लॅन करत होतो. मुंबईच्या जवळ राहून भीमाशंकर मी कधी केलं नव्हतं बाईकने. तर बोललो चला आज तो योग आलाय, तर बोललो तुम्हाला भीमाशंकराचं दर्शन आणि हा मोठा ब्लॉग, छोटा मोठा ब्लॉग तुमच्यासमोर सादर करतो. मी आहे आता लोणावळ्यामध्ये आणि लोणावळ्यावरून मी आता जातोय भीमाशंकरच्या दिशेने. ॲक्च्युली लोणावळ्यावरून मोटो ब्लॉग स्टार्ट करण्याचं कारण हे होतं, कारण बोललो तुम्हाला मुंबई ते लोणावळा हा रस्ता बऱ्यापैकी माहिती आहे कसा आहे, तर ते वेगळं परत तोच तोच रस्ता दाखवणं आणि आणि तीच तीच बडबड करत जाण्यात मला काही इंटरेस्ट नव्हता. तर बोललो तुम्हाला चला की लोणावळ्यावरून आपण मोटो ब्लॉग चालू करूया. कारप्लेवरती मी सेट केलेला आहे गुगल मॅप. भीमाशंकर मला इथून दाखवतोय सत्त्याण्णव किलोमीटर. सुंदर अशी पहाट आणि ऑलमोस्ट आता नऊ वाजत आले आहेत. सकाळचं हे कोवळं ऊन आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घ्यायला जातोय. आणि आज आपला वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या निमित्ताने आपण भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतोय. याहून मोठं भाग्य काय हो. मी प्रत्येक वाढदिवसाला आहे ना माझ्या मी कोणतं ना कोणतं तरी एक देवस्थान करतो, कारण मला त्या दिवसाची सुरुवात आहे ना पॉझिटिव्ह एनर्जीने करायची असते. तर बोललो चला यावेळी आपण भीमाशंकर राईड करूया. तर बघा आज फ्रायडे आहे, तर बरेच रायडर्स आज निघाले आहेत. जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
विचार करा, भीमाशंकर इतक्या जवळ ज्योतिर्लिंग असून मी भीमाशंकर ज्योतिर्लिंग केलं नव्हतं, पण केदारनाथ, उज्जैन, ओंकारेश्वर, त्र्यंबकेश्वर ही ज्योतिर्लिंग करून झाली आहेत माझी. मग बोललो यार, आपल्या एवढं जवळ असलेलं भीमाशंकर ज्योतिर्लिंग का आपण करत नाहीये, तेही बाईकने. बाईकनेच जाणार, कारण बाईकने जायची जी मजा आहे ना ती भाई कशातच नाही. म्हणजे मला तरी हा पर्सनली मला बाईकने फिरायला खूप आवडतं. ए काहीतरी पडलं त्याचं बेंच, त्याच्या गाडीचं साईडचं हँडल आहे ना ते वाटतं निघालं कवर, आणि ते पडलं, माझ्या ढोपराला लागलं ते. नशीब जोरात लागलं ना, व्हिडिओमध्ये कॅप्चर झालं असेल की नाही काय माहिती. हॅशटॅग कॉलेजवाली, वा आईला भावाने कॉलेजवाली केली वाटतं. ट्रकवाल्यांचा नाद नाही काय पण बोला. मित्रांनो, ही जी आता मी राईड करतोय ना ही नोव्हेंबर महिन्यात करतोय, आणि हा आता जो व्हिडिओ आलाय ना तो थोडा लेट आलाय, कारण आपल्या यूट्यूब हे बाबा हे गाववाले ना भाई हार्ट अटॅक देणार आहेत कधीतरी. तर मी कुठे होतो, कारण आपल्या ना यूट्यूब चॅनलवर आत्ताच जस्ट रिसेंटली लडाख सिरीज संपली. जर तुम्ही लडाख सिरीज पाहिला नसाल तर ती लडाख सिरीज पाहून घ्या. एकूण अकरा पार्ट आहेत त्या लडाख सिरीजचे. नक्कीच तुम्हाला घर बसलाय ना लडाखला जाऊन आल्यासारखी फिलिंग येईल. त्यामुळे हा जो भीमाशंकर व्लॉग आहे तो एवढ्या लेट येतोय. लेट आहे पण थेट आहे. आता वाजत आले आहेत ऑलमोस्ट नऊ आणि सूर्य बघा पूर्ण डोक्यावर आलाय आणि पूर्णपैकी उजाला ही उजाला. कारण दोन फाटे दाखवत आहेत यार, एक तो तळेगाव दाभाडे फाटा आणि एक त्याच्या आधी एक भीमाशंकरचा फाटा आहे मावळमधून. हा बघा हा लेफ्ट आलाय. ॲक्च्युली हा लेफ्ट सोडला मी आणि पुढचा लेफ्ट घ्यायला गेलो. तुम्ही याल ना लक्षात ठेवा, हा लेफ्ट आहे भीमाशंकरचा. तळेगाव दाभाडे फाट्यावर ना लेफ्ट मारलात ना तुम्ही की हा असा भीमाशंकरला जाणारा जो रस्ता आहे ना, पूर्ण केमिकल फॅक्टरीज होत्या पाठी, पण रस्ता एक नंबर आहे. आजूबाजूला मस्त झाडं बघा ना काय मस्त लावली आहे ती फुला फुलांची. ही बघा, ही अशी फुलांची झाडं आहेत. चला तर इकडे इकडे काहीतरी खाऊया, नाश्ता करूया यार, भूक लागली आता. आतमध्ये नाही तर पुढे काहीच नाही मिळणार. तर मंडळी आता नाश्त्याला थांबलोय आणि आता इथून आहे ना मला भीमाशंकरचे जे मंदिर आहे ना ते बरोबर सिक्स्टी फाय किलोमीटर दाखवत आहे. आणि आमच्या मॅडम बघा चालू पण झाल्या. लाज वाटते तुला? लाज वाटते काय?
बिलकुल नाही. सोडली सगळी लाज लज्ज.
भूक लागलेली, कांदा भजी मागवली आहे, पोहे पण येत आहेत. बोललो खाऊन मस्तपैकी जाऊया, कारण पुढे ना हॉटेलचे ऑप्शन खूप कमी आहेत. एकतर तुम्हाला मगाशी मी जसं तुम्हाला बोललो हायवेवरती किंवा आयदर डायरेक्ट मंदिराजवळ, आणि इथे छोटी मोठी अशी खानावळ वगैरे हॉटेल्स वगैरे आहेत, तिकडे तुम्हाला कदाचित मिळालं तर मिळेल. तर असं रस्त्यात आम्हाला हे लागलं तर बोललो खाऊन घेऊया, नाश्ता करून घेऊया आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करूया.
कांदा भजीवर ताव मारतो मी पण, नाही तर ही एकटीच संपून टाकायची सगळं.
मिसळ पाव सांगून मला कांदा भजी खायला देतोय.
भाई वेळेला आता समजून जा, वेळेला जाऊ दे. उपवासाला सीताफळ, तुम्ही समजला तसं. कांदा भजी खाऊन मॅडम आता ताव मारतायत कांदे पोह्यावरती.
खूप चांगले, मस्त एकदम, एक नंबर.
कांदे पोहे कसे आहेत? चांगले आहेत. मॅडमना मिसळपाव खायचा होता.
आणि बघा कोण खावे लागतात.
मिसळपावचं स्वप्न अधुरं राहिलंय, पण नक्कीच पूर्ण करेन मी. तोपर्यंत पोह्यावरती काम चालव. तर चला, पेट पूजा झालेली आहे. आणि हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, काय करतोय काय भाई. अचानक लेफ्ट नाही, सिग्नल नाही, काय नाही. हायवे सोडल्यावर आतले जे रस्ते आहेत ना ते थोडेसे कन्फ्युजिंग आहेत आणि मध्ये मध्ये नेटवर्कसुद्धा गायब होतं. तर त्याच्यामुळे तुम्ही आहे ना ऑफलाईन मॅप डाउनलोड करूनच या या ठिकाणी. आणि मध्ये मध्ये रस्तेसुद्धा खराब आहेत, रात्रीच्या वेळी स्पेशली खूप काळजी घ्या. पण ठीक आहे, थोडं कन्फ्युजिंग आहे बट ठीक आहे, गुगल मॅपच्या द्वारे तुम्ही इझिली येऊ शकता. सह्याद्री बघा, लेह लडाखला पूर्ण हिमालय पर्वतरांग पाहत होतो आणि आता फायनली आपल्या सह्याद्रीच्या कुशीत राईड करतोय. आता हा कुठला तरी गावातला रस्ता लागलाय, फुल कच्चा रस्ता आहे. रस्त्याची अवस्था खूप खराब आहे. आपली एस डी ॲडव्हेंचर आहे, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही. खराब रस्त्यांसाठीच बनली आहे ती. तरी पण एका टायमानंतर मग इरिटेट व्हायला लागतं खराब रस्ते. विथ पिलियन तर खूपच इरिटेट होतं. हे बघा रस्ते बघा यार. I hope की पुढे रस्ता थोडा चांगला मिळेल. अरे रे रे रे, अरे रे रे रे, खड्डेच खड्डे. सावधान, पुढे तीव्र उतार आहे. ओके ओके, हम्म, ओ हो हो हो, मस्त व्ह्यू लागलाय समोर. बघा नदी बघा, पूर्ण नदी पात्र दिसतंय. खरंच आता हे असे गावातले रस्ते लागत जातात ना, मजा येते आता राईड करायला. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. पांडुरंग हरी पांडुरंग हरी, हर हर महादेव महादेव महादेव. अरे डम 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 डमरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला, न दर्शन दे रे मला.
फायनली भीमाशंकरचा प्लॅन माझा सक्सेसफुल होतोय आणि मी भीमाशंकरला फायनली निघालोय, निघतोय, गाडी चालवतोय. खरंच सिरियसली सांगतो तुम्हाला, किती वर्ष किती वर्ष मी प्लॅन हा कराय करतो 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 करत राहून राहून राहूनच गेला आणि फायनली बाबांचा, भोले बाबांचा बुलावा आलाय. तुम्हाला एक बोलू, मी आत्ताच जस्ट रिसेंटली दोन महिन्याआधीच लडाख ट्रिप करून आलो. सिरियसली सांगतो, काश्मीर श्रीनगरवरून पूर्ण लेह लडाखचे जे रस्ते आहेत ना, एवढे सुंदर रस्ते बनवले आहेत ना बी आर ओने. म्हणजे विचार करा, एवढ्या हाईटवरती समुद्रसपाटीपासून जवळजवळ बारा हजार, तेरा हजार, सतरा, अठरा, एकोणीस हजार फूट उंचींवरती एवढे सुंदर रस्ते बनवलेत बी आर ओने. आणि आपल्या इथे एका ज्योतिर्लिंगाला, एका पवित्र ठिकाणी आणि एका बोलतात ना प्रसिद्ध देवस्थानाजवळ जाणारा रस्ता बघा, तो पण बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या ज्योतिर्लिंगाकडे जाणारा रस्ता बघा. भाई मध्ये मध्ये असे पॉट होल्स आहेत ना, पटकन धडकन येतात, काय समजत नाही, मध्येच रस्ता खराब मिळतोय. भाई खरंच यार बी आर ओकडनं ना शिकलं पाहिजे यार की रस्ते कसे बनवायचे. रात्री जर तुम्ही येत असाल ना या रस्त्यावर ना, हा रस्ता थोडा रिस्की आहे, कारण खूप सारे खड्डेसुद्धा आहेत आणि आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. तर मी तर प्रेफर करेन की नाईट राईड या रस्त्यावर ना करू नका. कधी कधी आहे ना मला मी ॲडव्हेंचर बाईक घेतल्याचं आहे ना खूप प्राऊड फील होतो, मला रिग्रेट होत नाही, कारण हे असे रस्ते लागतात तेव्हा आपण एकदम इझिली निघून जातो ना या रस्त्यांवरनं, तेव्हा मग समजतं की ॲडव्हेंचर टूररचा बेनिफिट काय आहे. हो का, हा थोडा बेटर रस्ता आहे. सगळे रस्ते ना सिमेंटचे झाले पाहिजे यार, हे डांबराचे रस्ते आहेत ना, लगेच पाऊस वगैरे पडला लगेच उखडून जातात. सह्याद्रीतलं वातावरण आहे ना, डांबर झेलू नाही शकत आहे. सिमेंटचे रस्ते बघा कसे पकडून राहतात रस्ते एकदम. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा महादेवा. हर हर महादेव. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठे दिसे ना पुजारी हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा. काय दिसतायत बघा, दिशा विंडमिल बघ कसले वाटतायत ना. इथे एक आपण व्हिडिओ काढूया मस्त पैकी असा.
चला तर मस्तपैकी फोटोशूट वगैरे झालेला आहे. या काकांचं इथे दुकान आहे. आता इथून एक तास लागेल ना अगं, बरोबर ना? पाऊस पडलेला इकडे?
पाऊस लय पडलेला आहे बाबा, यंदा लय पाऊस नाही, वैताग आणलाय. आता भात काढायला आल्यात ना, भात काढून देत नाही आता तो.
हम्म
आता आज लोक थोडंसं, आज वातावरण थोडंसं ठीक वाटते.
हम्म ठीक आहे ना.
आज लोकांनी हात लावलं भात काढायला.
का काय पिका पिकाचं काय नुकसान झालं शेतीचं?
झालेलं नाही अजून, पण होण्याची शक दाट शक्यता. आता पाऊस नाही पाहिजे, म्हणजे आता ते तांदूळ ते काढून जुडून तयार झालं पाहिजे ना, ते येऊन थांबत नाही त्यामुळं.
बरोबर. हम्म
आणि दाणं पूर्ण तयार झालं.
बरोबर. तयार झालं हां.
हां, आता जास्त हे झालं का मग ते काढायला गेलं का ते पडून जाणार खाली, असे पूर्ण परिपक्व झालं ते असे.
बरोबर बरोबर बरोबर. नाही यावेळी पाऊस जरा लांबच जास्तच चालला यावेळी, नोव्हेंबरपर्यंत.
हा असं. हां, आता आता सुरुवात आजपासून केली लोकांनी.
आता कापणी कधी मग आता? आजपासून केली ना लोकांनी. बरं, आता काय जास्त चढ उतार आहेत पुढे?
हा, चढ उतार येत आता
चढ उतार आहेत ना. रस्ते कसे असेच आहेत की मध्ये खराब आहेत?
आणि थोडंफार आहेत, डकलं डुकलं पण सावकाश आहेत, जपून जायचं.
चालेल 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 चालेल. चला येतो. चला मॅडम, गाडी शिका जरा, गाडी शिका म्हणजे मी पण पाठी बसेन.
तू पक्का बसणार तर शिकते.
<laughs> आता नको, <laughs> जीव घेणे प्रकार नको आता, एवढी रिस्क नाही बस. पावसाने ना खूप नुकसान केलं यार यावेळी लोकांचं, खूप म्हणजे खूप. यावेळी जवळजवळ नोव्हेंबर पर पूर्ण अख्खी दिवाळी खराब केली आहे. पूर्ण दिवाळीपर्यंत पाऊस होता, दिवाळी संपेपर्यंत पाऊस होता. सात महिने पाऊस होता यावर्षी. सात महिने झाले काय. आता खऱ्या अर्थाने आपण भीमाशंकरची चढाई चालू केली आहे. आणि हे बघा, भीमाशंकर अभयारण्याला आता सुरुवात झालेली आहे. पूर्ण आजूबाजूला जंगल आहे, बघू शकता. जबरदस्त घनदाट झाडी आहे भाई. या रस्त्यावरून रात्री येणार होतो मी, माझा प्लॅन चालू होता की बोललो रात्रीचा, पण बाबा नको. आता असं मला वाटतं की माझा डिसिजन खूप चांगला होता सकाळी निघायचा. आता खऱ्या अर्थाने घाट रस्त्याला सुरुवात झालेली आहे. आणि घाट रस्त्याचा जो रस्ता आहे हा बघा, त्याची कंडिशन थोडी खराब आहे. एकदम नागमोडी वळण आहे, तीव्र उतार आहे, तीव्र चढण आहे. भीमाशंकरच्या या घाटाला आता सुरुवात होते. हा बघा, असा वर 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 करत एकदम टॉपवर जायचं आहे आपल्याला हा घाट करत. आणि ही कोणती तरी नदी लागली आहे बाजूला. केवढं क्लीन पाणी आहे बघा, असं वाटतं उतरू या नदीत यार, सिरियसली. हे बघा बघा चढण बघा, असं वर चढत जायचं आहे, असं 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 झिगझॅग पूर्ण वरती. फर्स्ट वरच चढवा गप्प.
आता हे गोप्रोमध्ये तुम्हाला एकदम नॉर्मल चढण वाटत असेल, पण भाई हे खूप स्टिफ चढण आहे एकदम. हे बघा, फर्स्ट वरती गाडी चढवतोय मी, एकदम असं स्टिफ आहे, एकदम स्टिफ. बापरे, केवढं रे हे चढण आहे, केवढं चढण आहे बघ. एस डी ॲडव्हेंचरला ना टॉर्क चांगला आहे, थर्टी न्यूटन मीटरचा टॉर्क आहे, त्याच्यामुळे गाडी आहे ना अशी एकदम स्मूथ चढते, एकदम जरा पण स्ट्रगल करत नाही. हे बघ चढण बघ, खतरनाक भाई, खतरनाक. रस्ता बघा फक्त यार, चढण तर चढण, रस्ता पण खराब, बापरे. पण मजा आली. असा थ्रिल आणि असा ॲडव्हेंचर पाहिजे भाई आयुष्यात, मजा आली. What a view यार, what a view, काय व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे. लेफ्ट साईडला मस्त एक धबधबा वाहतोय, पण धबधबा दाखवायच्या नादात मी धबधब्यासारखा खाली जायचो, त्याच्यामुळे मी आता सध्या रस्त्यावरच फोकस करतोय, कारण खूप नागमोडी वळण आहेत, खूप वेडेवाकडे चढ उतार आहेत आणि सिंगल लेन रोड आहे, जरा पण रिस्क नाही घ्यायची आहे, समोरून गाडी लगेच येईल, काय समजणार नाही. पण मजा येते. आता रस्ता थोडा बेटर लागलाय. चला भीमाशंकर आता इथून मला फक्त आणि फक्त वीस किलोमीटर दाखवत आहे. तर मित्रांनो फायनली आता ऑलमोस्ट आपण भीमाशंकरला पोहोचलोय. भीमाशंकर इथून तीन किलोमीटर दाखवतोय. या साईडला मस्तपैकी गाडी साईडला उभी केली आणि बोललो भीमाशंकरचा बोर्ड आहे तिथे फोटोज व्हिडिओज वगैरे काढूया मस्तपैकी. चला ऑलमोस्ट भीमाशंकरला पोहोचलोय, पण रस्ते खूपच खराब आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जर गाडी घेऊन येत असाल तर बी केअरफुल. रस्त्यात एवढे मोठे मोठे खड्डे आहेत ना, काय सांगू तुम्हाला, खूप खड्डे आहेत. काय दिशा मॅडम, कसं वाटतंय? फायनली तुझी इच्छा पूर्ण होते.
फायनली माझी इच्छा पूर्ण होते. ऐकून बघून खूप मस्त वाटतंय आणि आता आम्ही चाललोय पुढे.
जंगल बघ किती आहे जबरदस्त. मी पण पहिल्यांदाच आलोय, तर त्याच्यामुळे मला पण एकदम फुल जबरदस्त वाटतंय एकदम. हे बघा ना, पूर्ण अभयारण्य आहे आणि साईडला आपली इथे एस डी ॲडव्हेंचर उभी आहे. काय वाटतंय यार गाडी भाई, खरंच ही ही गाडी घेतली ना पैसा वसूल झाला असं वाटतंय मला, कारण एवढे खड्डे आता तुडवत आलोय, एवढे ऑफरोड, एवढी ऑफरोड करत आलोय आणि एवढी स्टीफ चढणं चढवत आलोय ना, पण ह्या गाडीला जरा पण त्याचा काय फरक नाही. मस्त गाडी चढते, मजा आली आहे. चला तर मग हर हर महादेव, आणि आता जाऊन आपण दर्शन घेऊया भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं.
तर फायनली मित्रांनो, आपल्या भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण पुन्हा निघालो आहोत मुंबईच्या दिशेने. लिटरली तीन ते साडेतीन तास आम्ही लाईनीत उभे होतो. आरतीसुद्धा आम्हाला मिळाली. मी जलाभिषेकसुद्धा केला. आतमध्ये शूटिंगला अलाउड नव्हतं, त्यामुळे एवढं सगळं काय तुम्हाला दाखवू शकलो नाही. पण तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही जर येत असाल ना तर हा आतला रस्ता आहे ना खूप खराब आहे. मुंबईवरनं जर तुम्ही स्पेशली येत असाल तर खूप आतला रस्ता खराब आहे. तुम्ही प्रिपेअर होऊन या प्रॉपर की खड्डे तुडवत तुम्हाला यायचं. आता हा जो रस्ता दिसतोय ना हा थोडाफार मंदिरापर्यंत जाण्यापुरती हा यांनी चांगला बनवला आहे.
आणि गोप्रोच्या बॅटरीने आपल्या अचानक आपल्याला टांग दिली, त्याच्यामुळे मध्येच हा व्हिडिओ एंड केला मी मोटो व्लॉग आणि डायरेक्ट आता तुमच्या समोर आलं. तर फायनली आपलं भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं आपलं दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी हॉटेलमध्ये थांबलेलो, मस्तपैकी जेवलो वगैरे. भीमाशंकरच्या रोडलाच हे हॉटेल आहे, नाव विसरलो होता हॉटेलचं, हॉटेल साई पॅलेस करून. मस्त जेवलो, पोटभर जेवलो, दिशासुद्धा जेवली. आणि आत्ता इथून आपण जाणार आहोत मुंबईच्या दिशेने, म्हणजेच आपल्या घरी. कारण आता सनसेटसुद्धा होत आलेला आहे, आता कुठे जायची इच्छासुद्धा नाही, कारण काळोखाच्या आत आपल्याला मेन हायवेला पोचायचं आहे, ओल्ड पुणा हायवेला. कारण हा आतला रस्ता पूर्ण जंगलातला आहे आणि बघितलातच रस्ता आता कसा होता, तुम्ही कसे रस्ते होते, खड्डे कसे होते. तर चला हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव. चला निघूया. झाले पेटपूजा झाली झाली <laughs> विठोबा पण झाला, पोटोबा पण झाला.
काम तुझ्या.
चला आता घरी. <laughs> एस डी ॲडव्हेंचर माझी. चला टाटा, बाय बाय.